शहरातील अंतर्गत रस्ते अजूनही लहान असल्याने शहरी वाहतूक करणाऱ्या बसेस जुन्याच पद्धतीच्या आहेत, पण त्या आता भंगारात काढण्याची वेळ आलेली आहे. अशीच एक बस रत्नागिरीतील रस्त्यावरून धावत असल्याचे व्हिडिओमध्ये दिसत आहे. व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघा. चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. रिक्षा चालक जसे तिरके बसतात तशी ही बस रस्त्यावरून धावत होती. एखादा माणूस तिरका राहून सरळ धावला तर जसे चित्र दिसेल तसे चित्र या बसकडे बघून दि-, दिसत होते. शहरातील अंतर्गत रस्ते लहान असल्याने शहरी वाहतुकीसाठी अजूनही जुन्या छोट्या बसेस वापराव्या लागत आहेत, मात्र आता त्या निर्लेखित करण्याची वेळ आलेली आहे. तर व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की एक बस रस्त्यावरून पळत आहे, परंतु ही बस अक्षरशः तिरकीच पळत आहे. ही बस सरळ पळत नसून तिरकी पळत आहे. तर ड्रायव्हर बस कशी चालवत आहे असा प्रश्न सर्वांनाच पडलेला आहे. यामुळे दुर्घटनाही होऊ शकते अशा अनेक कमेंट्स लोकांनी केलेले आहेत. सध्या सोशल मीडियावरती या बसचा व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल होत आहे.